मित्रमंडळ यांच्या वतीने संविधान चौक नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त बॅनर अनावरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विशेष पाहुणे म्हणून C A Vikram Borkar, doctor Siddharth Raut sir तसेच बर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उपस्थित होते. या जिल्हास्तरीय परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. या परीक्षेमध्ये शहर आणि ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. परीक्षेचा उद्देश छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आणि त्यांच्या शौर्याचा अभ्यास विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविणे हा होता. परीक्षेत यशस्वी ठरलेल्या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. याच कार्यक्रमाच्या निमित्तानं बॅनरच्या माध्यमातून बोधगया मुक्तीचा संदेश देण्यात आला. हा संदेश बौद्ध धम्म आणि ऐतिहासिक वारशाच्या जनतासाठी प्रेरणा देणारा आहे. बोधगया हे बौद्धांचे पवित्र स्थळ असून ते खऱ्या बौद्ध परंपरेनुसार मुक्त आणि स्वायत्त राहावे यासाठी जनजागृती करणे गरजेचे आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जय भीम मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच शिवाजी महाराज कोण होते या पुस्तकवर आधारित जिल्हास्तरीय परीक्षेला आर्थिक सहकार्य करणारे Youth for Revolution Group, The Nails Box, Sunshine Solar, Genius Proactive Abacus, Cafe Comfort आणि स्थानिक प्रशासन, पोलीस विभागाचे सहकार्य लाभले.